नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी वर्कर मोर्चा, हिंगोलीत भर पावसात अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा मोर्चा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडीत या हिंगोलीमध्ये अंगणवाडी वर्कर्स म्हणजे हिंगोलीत भर पावसात अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा मोर्चा कशा पद्धतीने पार पडलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी वर्कर्स मोर्चा, हिंगोलीत भर पावसात अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा मोर्चा. बघा, हिंगोली अपडेट काय आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांची अंमलबजावणी झाली नसल्याने नऊ जुलैला जिल्हा परिषदेवर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा दरम्यान पाऊस असतानाही अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. हिंगोली जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावरून नऊ जुलैला दुपारी मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गांवरून घोषणा देत हा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालयावर धडकला. मोर्चांचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी केले. यावेळी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय बोराटे यांना निवेदन देण्यात आले. बघा, एकूणच हिंगोलीच्या या जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावरून दिनांक नऊ जुलैला दुपारी मोर्चा काढण्यात आलेला आहे. हे जी मोर्चा आहे ही मोर्चा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. एकूणच हिंगोली जिल्हा परिषद हिंगोली जिल्हा परिषद निवेदनात असेही नमूद केले आहे की या सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस एप्रिल पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅच्युइटी मिळण्यास पात्र असल्याचा निर्णय दिला, परंतु परंतु राज्यात त्याची अंमलबजावणी झाली नाही. ग्रॅच्युइटीच्या रकमेमध्ये एक रकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅच्युइटी देण्याचा प्रस्ताव हे शासनाच्या विचाराधीन असून त्याच्याशी महासंघ सहमत नाही. याकरिता ग्रॅच्युइटी व एक रकमी सेवा समाप्ती लाभ हे स्वतंत्र देण्यात यावा आणि सध्या सध्या एफ आर एसच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना दरमहा दरमहा म्हणजे दर महिन्याला टी एच आर वाटप करावयाचे सांगितले आहे. हे काम जे आहे ते काम अंगणवाडी सेविका करण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना बऱ्याच अडचणी निर्माण होत आहेत. मोबाईलमध्ये ओ टी पी मिळत नसून फोटो कॅप्चर लवकर होत नाही आणि बऱ्याच भागामध्ये जे ग्रामीण भाग आहे विशेष अशा भागांमध्ये नेटवर्क मिळत नाही व मोबाईल देखील हँग होत आहे. अशा अनंत अडचणींना अंगणवाडी सेविकांना सामोरे जावे लागत असल्याने एफ आर एसच्या माध्यमातून काम करण्यासाठी प्रचंड दबाव हे प्रशासनाकडून येत असल्याचे अंगणवाडी सेविका धास्तावल्या आहेत. यातूनच योग्य मार्ग काढावा व अंगणवाडी सेविकांना तणावमुक्त वातावरणात काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच पेन्शन ग्रॅच्युइटी ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीसच्या या राज्य सरकारने मंजूर केलेला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो प्रोत्साहन भत्ता सरसकट सर्वांना यावा. जुलै दोन हजार पंचवीस पासून प्रोत्साहन भत्ता नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये व मदतनीसांना साडेआठ हजार रुपये दरमहा या ठिकाणी मानधन देण्यात यावे. आयुक्तांच्या आदेशानुसार अंगणवाडी उघडी ठेवण्याची वेळ सकाळी सकाळी नऊ तीस ते म्हणजे साडेनऊ ते दुपारी अडीच म्हणजे दोन तीस या दरम्यान असताना प्रशासनाकडून चार वाजेपर्यंत सक्तीने करण्याकरिता अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सांगण्यात येत आहे. यासह इतर मागण्यांचा समावेश आहे. या मागण्यांसाठी शासन दरबारी पाठपुरावा केला जाईल असे आश्वासन विजय बोराटे यांनी दिले. बघा, या मिंचामध्ये संघटनेचे प्रदा प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख, जिल्हा संघटक नेताजी धुमाळ व राज्य कार्यकारिणी सदस्या सिंधू ठाकूर यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मोर्चा आहे ही मोर्चा नऊ जुलैला या ठिकाणी हिंगोली जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावर पार पडलेला आहे. एकूणच शासनाने जो एफ आर एसचा या ठिकाणी एफ आर एसच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकेंना दरमहा टी एच आर वाटप करावे याचे सांगितलेलं आहे, परंतु बऱ्याच अडचणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना या ठिकाणी येताना दिसून येतो आहे. लवकरात लवकर यावर शासनाने योग्य तो निर्णय द्यावा व या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून द्यावा. बघा, एकूणच अशा पद्धतीने हिंगोलीमध्ये भर पावसात अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा जो मोर्चा आहे तो मोर्चा अशा पद्धतीने यशस्वीपणे पार पडलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.